आणि makeup करताना काय काय काळजी घेतली जाते किंवा स्किन टोनप्रमाणे कसा makeup केला जातो याबद्दल जरा सांगा.
स्किन टोनचं तर जसं natural makeup सगळ्यांना, आत्ता तर सगळ्यांना नॅचरल म्हणजे खूप कमी makeup लागतो, तर आम्ही त्या हिशोबानेच तो makeup की डस्टी डस्की स्किन असेल तर त्याच्यामुळे कसं आपल्याला प्रोडक्ट यूज कमीत कमी कसं यूज करून तिला कसं सुंदर दाखवायचं, हेच आम्ही म्हणजे हे करतो. आणि स्वेट म्हणजे कसं घामामुळे आता जसं ब्राईट उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये जसं घाम वगैरे, आम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष देतो की घाम येऊ नये बाबा अ, एखाद्या क्लायंटला, त्याचं आम्ही जास्त काळजी घेतो.
त्या घाम म्हणजे घाम कसं थांबवून धरत त्या ते प्रोडक्ट कसे यूज करावे त्याच्यावरती आम्ही अ, जास्त कॉन्सन्ट्रेशन करतो.
जास्त हे
कोणते प्रोडक्ट यूज करता तुम्ही?
आम्ही तर प्रोफेशनल्स यूज करतो, म्हणजे रिकॉर्ड झालं, हुडा ब्युटी झाले, अ, त्याच्यानंतर फॉरेवरचे फॉरेवरचे सगळ्यात बेस्ट आहेत. हाय टू हां, सध्या तरी आम्ही तेच यूज करतो.
बेस्ट आहे, आम्ही सध्या तरी तेच यूज करतो.
तुमचे क्लायंट कुठे कुठे आहेत, म्हणजे इंडियामध्ये, आउट ऑफ इंडिया वगैरे?
आउट ऑफ इंडिया तर म्हणजे अजून तरी नाही आहेत, बट इंडियात आहेत.
अजून नाही गेलं, इंडियातच आहे, पण आहे आमची इच्छा की आउट ऑफ इंडिया <laughs> जावं आणि त्याची आता आम्ही प्रयत्न चालू आहेत.
<laughs> जा- त्याच्यावर आमचा फोकस चालू आहे सध्या, की आउट ऑफ इंडिया कसं जायचं, काय करायचं, तिथे कसं काम मिळेल, त्याच्यावरती सध्या रिसर्च चालू आहे.